News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जिसको चाहिए टीपू सुलतान, उसे भेजो पाकिस्तान. अहिल्यानगरात हिंदुत्वाचा ज्वालामुखी फुटला. हिंदू एकत्र आले की औरंगजेबाच्या औलादींची झोप उडते. आक्रमक बॅनरबाजीने चर्चेला उधाण. अहिल्यानगरमध्ये शिवजयंती मिरवणुकीत हिंदुत्वाचा ज्वालामुखी फुटला. भगवे झेंडे, घोषणांचा कडकडाट आणि आक्रमक बॅनरबाजीमुळे शहरात चर्चेला उधाण आलं आहे. जिसको चाहिए टीपू सुलतान, उसे भेजो पाकिस्तान आणि हिंदू एकत्र आले की औरंगजेबाच्या औलादींची झोप उडते असे ठळक बॅनर झळकवण्यात आले, ज्यामुळे वातावरणात कमालीचा उत्साह संचारला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, आमदार नितेश राणे आणि आमदार Sangram Jagtap यांच्या पोस्टरवर हिंदू धर्मरक्षक असा उल्लेख करून हिंदू शक्तीचे प्रदर्शन करण्यात आले. मिरवणुकीच्या मार्गावर हजारो तरुण भगवे झेंडे फडकवत जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी शहर दणाणून सोडत होते. माळीवाडा, पाचपीर चौक आणि आशा टॉकीज येथे या घोषणा तीव्र झाल्या होत्या. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पोस्टरनेही तरुणांच्या भावनेला उधाण आलं. पोलिसांचा मोठा बंदोबस्त असतानाही शिवभक्तांच्या आक्रमकतेमुळे संपूर्ण मिरवणूक शहराच्या कानाकोपऱ्यात चर्चेचा विषय बनली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.